टेंभुर्णी येथील श्री. शारदेय गुरुकुल पब्लिक स्कूलमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यासमयी संस्थेचे चेअरमन श्री बाळासाहेब काका देशमुख यांनी ध्वजवंदन करून तिरंग्याला सलामी दिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शाळेमध्ये झालेल्या विविध स्पर्धा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यानंतर मुलींनी आपल्या भाषणातून उत्तम वक्तृत्व दाखवून दिले. मुलांनी विविध देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. वेगवेगळ्या राज्याचे नृत्य सादर करून विविधतेतून एकतेचा संदेश दिला. तसेच पथनाट्य यामधून संविधानाचे महत्त्व पटवून दिले. प्रगत स्काउट मास्टर महादेव बुरांडे सर व इयत्ता पाचवीतील स्काउट गाईडचे विद्यार्थी यांनी स्काउट गाईडची प्रात्यक्षिके सादर केली. यामधून खेळाचे महत्त्व, व्यायामाचे महत्त्व पटवून दिले. मुलांमध्ये देशभक्ती निर्माण व्हावी या उद्देशाने या गीताचे व नाट्याचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन माननीय श्री बाळासाहेब काका देशमुख, संचालिका सौ लता काकी देशमुख, संचालक श्री सूरज भैया देशमुख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ रेखा हेमकांत ताटे देशमुख व मोठ्या संख्येने पालकवर्ग यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरता प्राचार्य श्री संजय इंगोले सर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव श्री हर्षवर्धन दादा देशमुख, संस्थेच्या कार्यकारी संचालिका सौ प्रियंका देशमुख मॅडम यांनी शुभेच्छा दिल्या. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.